आजपर्यंत कोणी आलं का त्यांच्या दारात ते तर विचारा त्यांना. त्यांना नगरसेवकाचं नाव माहीत नाही.
असं म्हणणं आहे की मी 15 वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये निस्वार्थ एकनिष्ठेने काम केलं.
आणि BJPचे जे लोक आहेत आता जे फिरत आहेत म्हणतात तुम्ही, हे स्वतः त्याला फिरायला इथं संधीच नाही. लोक स्वतः थांबलेले बाया म्हणत आहेत की आम्ही आमच्या दारापर्यंत त्याला येऊ देत नाही.
भाजपचे काही वरिष्ठ पदाधिकारी आहेत, त्यांनी काही बाहेरच्या लोकांकडून पैसे वगैरे घेऊन त्या लोकांना तिकीट फायनल करण्यात आलं.
त्यांनी रोड असो, ड्रेनेज असो, नाली असो, हे मागच्या काळातले नगरसेवकांनी केलं नसल्यामुळं हे आता आम्हालाही फिरताना इथं कळत आहे की बाबा एवढ्या अडचणी आहेत.
पाण्याचा जो पाऊस झाला, यांच्या घरांमध्ये कमरे एवढाले पाणी होतं, तर यांच्या सुखादुखात कुठलाही नगरसेवक आला नाही, कुणी आलं नाही, काही नाही. मात्र आमदार बालाजी कल्याणकर साहेबांनी स्वतः वैयक्तिक डोर टू डोर येऊन सर्व पाहणी केली. त्यांच्या हाताने जेवढं जमलं तेवढं अनुदान त्यांनी मिळवून देण्याचा प्रयत्न केला.
एवढा चांगला प्रतिसाद मिळत आहे की निवडून आल्याच्या नंतर हार घातलेली सामान्य जनतेला मी बघितले, पण हे आमचे जे चारही उमेदवार आहेत त्यांना या प्रत्येक ठिकाणून हार घालून ओवाळून त्यांचं एवढं स्वागत होत आहे जणू की त्यांची आता त्यांनी निवडून दिल्यासारखं वाटत आहे. चव्हाण साहेबांना आज घरोघरी बाहेरचे आयात कार्यकर्ते आणून इथं प्रचार करावा लागत आहे का? का भाजपकडं इथले स्थानिक कार्यकर्ते किंवा नेते नाही आहेत का?
त्यांच्याकडे कोणता मुद्दा सक्षम आहे आम्हाला दाखवावा असा. अहो, मागच्या कित्येक वर्षामध्ये त्यांनी नियोजनच दाखवलेलं आहे.
नियोजन त्यांच्याकडे पैशाचं आहे, कामाचं नियोजन नाही तर पैशाचं नियोजन आहे. पैशाच्या ताकदीवर, बाहेरील उमेदवाराच्या ताकदीवर यांच्याकडे आज कार्यकर्ता उरलेला नाही आहे. त्यांच्याकडे आज असं स्थानिकचा कोणी माणूस त्यांच्यासोबत फिरायला तयार नाही आहे.
प्रभाग क्रमांक 9 मध्ये सध्या आपण महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आहे. शेवटचे 5-6 दिवस राहिलेले आहेत. उमेदवार शेवटच्या घटकापर्यंत, शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याची तडमड करत आहेत. आता खोब्रागडे नगर आणि हे जे भाग आहेत त्या भागात ते फिरत आहेत. माझ्यासोबत शिंदे सेनेचे प्रभाग क्रमांक 9चे अधिकृत उमेदवार आहेत. काय सांगाल, कसं प्रचार सुरू आहे? शेवटचे 5-6 दिवस राहिले आहेत.
प्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. मी ॲडव्होकेट विलास भोसले सर्वसाधारण गटामधून ड गटामधून उभा आहे आणि या प्रभागामध्ये प्रचाराच्या दरम्यान आज सकाळपासून आम्ही हे पूर्ण पट्टा बाबानगर, हे जे प्रभाग क्रमांक 9 तर त्या नागरिकांनी आम्हाला किमान 40 ते 50 ठिकाणी आमचा हार घालून सत्कार केलेला आहे. कोणा पब्लिकनं का तर त्यांचं म्हणणं आहे की बा आजपर्यंतचे जे होते उमेदवार ते कधीही वार्डामध्ये, कधीही आमच्या घरी किंवा कुठे आमच्या समस्येमध्ये कधीही उपस्थित नव्हते, कधी आले नाही, कधी आम्हाला फोन केला नाही, आमच्या कधी सुखादुखात नव्हते. तर तुम्ही सर्वसामान्य घरचे आहात म्हणून आम्हाला त्या गोष्टीचा फार मोठा आनंद आहे असं त्यांचं मत आहे. तर येणाऱ्या काळामध्ये जर आम्हाला उमेदवारी निवडून दिलं पब्लिकनं तर आम्ही एवढं म्हणजे काम करू, सर्व जनतेच्या सुखादुखामध्ये जाऊन स्वतः समर्थपणे उभं राहू आणि जनतेचे सर्व काही जे काही प्रश्न आहेत ते आमदार साहेबांच्या सहकार्याने आम्ही सोडवण्याचा परिपूर्ण प्रयत्न करू.
भाऊ, आपण भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारासाठी शर्यतीत होतं, त्याचा उमेदवार कापून दुसऱ्या भागातल्या उमेदवाराला आपलं तिकीट देण्यात आलंय, काय सांगा?
नमस्कार, मी सुनील भालेराव पाटील. माझी आई सर्वसाधारण महिलामधून सौ नंदाबाई नवनाथराव भालेराव पाटील या शिवसेना या पक्षाकडून रिंगणात उतरलेल्या आहेत. तर दादा, माझं असं म्हणणं आहे की मी 15 वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये निस्वार्थ एकनिष्ठेने काम केलं. मी त्या कामाच्या जोरावर मी पक्षाकडे तिकीट मागितलं. 2017 साली पण तिकीट मागितलं. त्या टाईमला पण माझं तिकीट बाहेरच्या एका उमेदवारामुळे माझं तिकीट कापण्यात आलं. पण त्या टाईमला मी पक्षाच्या वरिष्ठांच्या सांगण्यावरून आणि पक्षाकडे पाहून मी पक्षासोबत एकनिष्ठेने आणि त्या जोमाने, त्या जोराने काम केलं. त्यानंतरसुद्धा यावेळेस पण मी माझ्या पक्षामध्ये तिकीट मागितल्यानंतर, पक्षाच्या वरिष्ठांकडे मागणी केल्यानंतर माझं नाव जवळपास फायनल झालं होतं. जवळपास फायनल झालं होतं. काही भाजपचे काही वरिष्ठ पदाधिकारी आहेत, त्यांनी काही बाहेरच्या लोकांकडून पैसे वगैरे घेऊन त्या लोकांना तिकीट फायनल करण्यात आलं.
पैसे घेऊन तिकीट फायनल करण्यात आलंय, याचा फटका त्याच्या समोरच्या पॅनलला बसेल का?
नक्की नक्की बसेल, कारण की आमच्या प्रभाग क्रमांक 9मध्ये बाहेरील उमेदवार आम्ही मागच्या वेळेस पाहिलं की बाहेरील उमेदवारांनी 8 वर्ष प्रभागात एक चक्करसुद्धा नाही त्यांची. बाहेरील उमेदवारांनी कधी आमच्या, आज आम्ही ज्या एरियात फिरतो ते खूप स्लम एरिया आहे. खोब्रागडे नगर म्हणजे खूप स्लम एरिया आहे, रोजगार वर्गातला एरिया आहे. तिथं सर्वसाधारण लोकं राहतात, कर्मचारी लोकं राहतात, जे रोजानं पोट भरतात असे लोकं राहतात. त्या एरियामध्ये आम्ही आज फिरतो तर त्या एरियातून आम्हाला जो प्रतिसाद मिळतो की ते प्रतिसादच आम्हाला सांगतो की माय जनता, माय माऊली आम्हाला काय प्रतिसाद देते, आम्हाला मतदान रूपी काय आशीर्वाद देणार आहेत. कारण की 8 वर्ष यांच्या सुखादुखासाठी कोणी आलेलं नाही आहे. काल मागच्या वेळेस पाऊस जो पडला, पाण्याचा जो पाऊस झाला, यांच्या घरांमध्ये कमरे एवढाले पाणी होतं, तर यांच्या सुखादुखात कुठलाही नगरसेवक आला नाही, कुणी आलं नाही, काही नाही. मात्र आमदार बालाजी कल्याणकर साहेबांनी स्वतः वैयक्तिक डोर टू डोर येऊन सर्व पाहणी केली. त्यांच्या हाताने जेवढं जमलं तेवढे अनुदान त्यांनी मिळवून देण्याचा प्रयत्न केला आणि साहेब सदैव यांच्या पाठीशी असतात, साहेब सदैव यांच्या कार्यासाठी तत्पर असतात.
काय म्हणतील इथली जनता प्रभाग क्रमांक 9ची आपल्यासोबत राहील का?
प्रभाग क्रमांक 9मध्ये फिरते वेळेस शिवसेनेच्या आमच्या उमेदवारांना एवढा चांगला प्रतिसाद मिळत आहे की निवडून आल्याच्या नंतर हार घातलेली सामान्य जनतेला मी बघितले, पण हे आमचे जे चारही उमेदवार आहेत त्यांना या प्रत्येक ठिकाणून हार घालून ओवाळून त्यांचं एवढं स्वागत होत आहे जणू की त्यांची आता त्यांनी निवडून दिल्यासारखं वाटत आहे.
दादा, काय सांगाल, या प्रचार यंत्रणेमध्ये आपली आघाडी आहे का? सध्या आत्ताच आम्ही बघितले ते भारतीय जनता पार्टीचे लोक कधी येणारे लोक प्रचार करत होते, काय सांगाल?
नमस्कार. सर्वप्रथम प्रभाग 9 मधील सर्व मायबाप जनतेला, मतदारांना माझा जय महाराष्ट्र. आता तुम्ही पाहता आमच्या गळ्यामध्ये हार, शाल. आता आम्ही सकाळी सुरुवात केल्यापासून प्रभागामधील सर्व घरोघरी आम्हाला बोलून चहा, पाणी, हार, आणि शाल सत्कार करून आम्हाला असा भास करून देत की जसं की आम्ही आत्ताच निवडून आलेलो आहे, आम्ही नगरसेवक झालेलो आहे, आम्हाला वाटत आहे. आणि आम्ही जे बघता आता इथले आम्ही फिरत आहोत, बघत आहेत, एवढे समस्या, एवढे अडीअडचणी, रोड असो, ड्रेनेज असो, नाली असो, हे मागच्या काळातले नगरसेवकांनी केलं नसल्यामुळं हे आता आम्हालाही फिरताना इथं कळत आहे की बाबा एवढ्या अडचणी आहेत. आणि BJPचे जे लोक आहेत आता जे फिरत आहेत म्हणतात तुम्ही, हे स्वतः त्याला फिरायला इथं संधीच नाही. लोक स्वतः थांबलेले बाया म्हणत आहेत की आम्ही आमच्या दारापर्यंत त्याला येऊ देत नाही, आम्ही फिरताय बघत आहे. तर ते लोक नवीन लोकाला पाठवून प्रचार करत आहेत इथं प्रभागामध्ये, जे प्रभागातील लोक नसून बाहेरील लोक पाठवून प्रचार करत आहेत. तर मी हे पाहता मी एवढंच विनंती करतो प्रभाग क्रमांक 9 मधील मतदारांना की आम्हाला चारही उमेदवाराला भरघोस मताने निवडून द्यावे. जय महाराष्ट्र.
विकासाचे काय मुद्दे आहेत, काय सांगाल?
आम्ही विकासाचे मुद्दे जे इनामी झालं होतं असदुल्लाबाद एरिया, त्याचं इनाम खारीज केलं आमच्या आमदार साहेबांनी. त्याच्यानंतर 3500 कोटी रुपयाचे बजेट आणून या पूर्ण भागामध्ये डेव्हलपमेंटचा मुद्दा आहे, लाडक्या बहिणीचे मुद्दा आहे आमच्याकडं. एवढे सारे मुद्दे आम्ही आणि डेव्हलपमेंटचे मुद्दे, सर्व मुद्दे घेऊन आम्ही फिरत आहोत. त्यांच्याकडे कोणता मुद्दा सक्षम आहे आम्हाला दाखवावा असा.
त्यांच्याकडे मुद्दे नाही आता असं तुम्ही सांगतायत, पण त्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणात नियोजन आहे. ते म्हणतायत की आमच्याकडे नियोजन आहे आणि आम्ही त्या जोरावर निवडून येऊ.
अहो, मागच्या कित्येक वर्षामध्ये त्यांनी नियोजनच दाखवलेलं आहे, पेपरवर काय उतरलेलं आहे ते दाखवा ना आम्हाला. त्यांनी फक्त हेच दाखवायचं.
त्यानं केलेले काम.
नियोजन आणि पैशाच्या जोरावर.
दादा, आपण आता म्हणल्याप्रमाणे की त्यांच्याकडे फक्त नियोजन आहे, नियोजन त्यांच्याकडे पैशाचं आहे, कामाचं नियोजन नाही तर पैशाचं नियोजन आहे. पैशाच्या ताकदीवर, बाहेरील उमेदवाराच्या ताकदीवर यांच्याकडे आज कार्यकर्ता उरलेला नाही आहे. त्यांच्याकडे आज असं स्थानिकचा कोणी माणूस त्यांच्यासोबत फिरायला तयार नाही आहे. बाहेरून भोकर, मुदखेड या मतदारसंघातून लोक इथं येऊन प्रचार करतायत. त्यांचे पेड लोक आहेत, सगळे पेड लोक आहेत आणि आमच्या संघ आहेत ते सगळे आमच्या हक्काचे जीवाभावाचे व्यक्तिमत्व माणसं नागरिक आमच्यासोबत आहेत, मतदारसंघातले नागरिक आहेत, ते बाहेरून पेड लोक आहेत. काल आमच्या प्रभागामध्ये काही भाजपचे लोक फिरत असताना आमच्या नागरिकांनी त्यांना पळून लावलं बाहेरील लोकांना.
काय सांगाल? हे म्हणतात बाहेरचे लोक प्रचार करतायत भारतीय जनता पार्टी.
प्रभाग 9मध्ये फिरत असताना किंवा इतरही प्रभागात फिरत असताना आम्हाला हे लक्षात येत आहे की काल 9 प्रभागामध्ये मी मुदखेड, अर्धापूर, भोकर येथील बहुतांश आमचे मित्र कंपनी, पाहुणे मंडळी किंवा काही नेते त्यांना रस्त्याने फिरताना बघत आहे. चव्हाण साहेबांना आज घरोघरी बाहेरचे आयात कार्यकर्ते आणून इथं प्रचार करावा लागत आहे का? का भाजपकडं इथले स्थानिक कार्यकर्ते किंवा नेते नाही आहेत का की जेणेकरून त्यांना इथं त्यांनी फिरून मतदान घेतील? बाहेरच्या माणसांचं काय इथं त्यांचं काय, त्यांना काय प्रश्न कळणार तिथले?
काल एका सभेत अशोकराव चव्हाण यांचं स्टेटमेंट होतं की तुम्ही हे जे उमेदवार आहेत त्यांना बघू नका, मी तुमचा नगरसेवक आहे, एक राज्यसभेचा खासदार म्हणतोय मी तुमचा नगरसेवक आहे, मला बघून तुम्ही मतदान करा. याला काय म्हणतील आपण?
त्यांना बघितलेलं आहे ना, त्यांनाच बघून आजपर्यंत चाललेलं आहे. दुसरं कोणाला बघितलेलं आहे आजपर्यंत?
हां, दुसरं कोणाला पाहिलेलं आहे? त्यांनाच बघून आजपर्यंत करता आलं तर काय विकास झाला काय नाही. लोक, तुम्ही मुलाखत घ्या ना लोकांची, लोकांचं काय म्हणणं आहे ते ऐकून घ्या. आजपर्यंत कोणी आलं का त्यांच्या दारात ते तर विचारा त्यांना. त्यांना नगरसेवकाचं नाव माहीत नाही, नगरसेवक नाही, नगर मालक म्हणून ते निवडून देतात आजपर्यंत. आम्हाला नगरसेवक म्हणून, आम्हाला जनतेचा नौकर म्हणून आम्हाला निवडून दिलेत पब्लिक. आणि ते आम्ही नौकराप्रमाणेच काम करू, सेवकाप्रमाणेच काम करू. सेवकाची डेफिनेशन माहिती आहे का त्यांना? पैसे वाटायचे, निवडून यायचं आणि गाड्यामध्ये फिरायचं, नंतर फोन not reachable करायचा. आज पब्लिकला नगरसेवक कोण आहे, ज्येष्ठ वृद्ध लोकांना, नागरिकांना नगरसेवक कोण आहे ते आठवत नाही. काय परिस्थिती आहे ही?
या पद्धतीने प्रभाग क्रमांक 9 मधले शिंदे गटातले उमेदवार म्हणतायत की मागचे जे नगरसेवक आहेत त्यांची ओळख सुद्धा या प्रभागातल्या लोकांना नाही आहे. 15 तारखेला जनता शिंदे गटाच्या या प्रभाग क्रमांक 9च्या उमेदवारांच्या पाठीमागे उभं टाकतील का हे प्रश्नचिन्ह आहे. आपण पुढं बघूयात. खूप खूप धन्यवाद.